हाय हॅलो नमस्कार, मी cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला मग आज आपण कशाची भाजी बनवणार आहोत ते पाहूया. मी आज बनवणार आहे झणझणीत अशी झणझणीत अशी गावरान पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी. तर चला मग सुरू करूया रेसिपीला. इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा कापून घेतला. कांदा काप कापून झाला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो देखील कापून टाकूया. टोमॅटो कापून झाला की त्याच्यामध्ये एक लसणाची कुडी देखील साल काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करून त्याची पेवरी बनवूया. मस्त असं पाणी टाकून त्याची पेवरी तयार करून घेऊया आणि लगेच कढई गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल देखील टाकून घ्यायचे आहे. तेल तेल मस्त असे तड गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये तमालपत्र देखील मी टाकून घेतलेले आहे, पाहू शकता. आणि ते बनवलेले मी वाटण ते तेलामध्ये टाकलेलं आहे आणि लगेच मी इथं हलवून देखील घेत आहे, पाहू शकता. आणि या या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते देखील टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं तेल देखील सुट सुटल्यागत दिसत आहे, पाहू शकता. आणि लगेच हलवून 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 असं गरा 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 हलवायचं आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये लगेच आपण मसाले देखील ॲड करणार करणार आहोत. तर मसाले पाहूया. त्यासाठी मी हळद हळद पहिल्यांदा हळद टाकते, त्याच्यानंतर मी गरम मसाला टाकलेला आहे, कश्मीरी लाल तिखट पावडर टाकलेलं आहे आणि लगेच मी बनवलेला घरगुती काळा मसाला देखील त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. काळा मसाला टाकून घेतलेला आहे. काळा मसाला टाकून झाला की ते असं मस्त असं वाटण एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाले की असं मस्त असं त्याला ला असं तेल सुटला सुटायला लागतं, पाहू शकता कसं जबरदस्त टेक्चर आलेलं दिस दिसत आहे. आणि याच्यामध्ये मी एक सिक्रेट मसाला देखील टाकत आहे, म्हणजे सिक्रेट म्हणजे धने पावडर आहे. धने पावडर टाकल्याने मस्त असा वास देखील येतो, भाजीचा सुगंध येतो. हे पाहू शकता, मी जसं हलवते तसं तुम्ही देखील हलवून घ्या आणि खाली श चिटकणे वाटण चिटकण्याची शक्यता नसते. पाहू शकता मस्त असं वाटण शिजलेलं आहे, तेल देखील मस्त सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण याच्यामध्ये आपण शेंगदाणे शेंग कच्चे शेंगदाणे घेतलेले होते आणि मिक्सरला ते पाणी टाकून बारीक केलेले आहे, पाहू शकता. मला मला शेंगदाणे शेंगदाण्याच्या वाटणाची भाजी मला तर खूप आवडते, म्हणून म्हणून मी बनवलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देखील बनवून पहा आणि मी जशी बनवते तशी तशा पद्धतीने जर एकदा पाहिली तर खूपच कमाल भाजी लागते. वालाच्या शेंगा मोडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेल्या आहेत आणि बाजूला ठेवून दिलेल्या आहेत आणि वाटण परतत आहे तोपर्यंत तोपर्यंत आपण शेंगा अशा मस्त धुवून घेतलेल्या धुवून घेऊया. शेंगा धुतलेल्या आहेत आणि हे हे पाहू शकता वाटण देखील असं जबरदस्त टेक्चर आलेलं आहे वाटणाला. आणि पाणी घालून असं त्याला तेल सुटेपर्यंत मस्त असं हलवत हलवत राहायचं आहे. पाहू शकता मी कसं हलवते. पाहू शकता याचा कलर देखील चेंज हो व्हायला लागलेला आहे. कलर चेंज झाला की याच्यामध्ये आपण खाली करपू नये म्हणून हलवून हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कसं हलवलेलं आहे आणि लगेच पहा तेल देखील सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण लगेच पाणी देखील घालून घेणार आहोत. पाहू शकता कसलं भारी असं टेक्चर दिसायला लागलेलं आहे. पाणी घालण्याच्या अगोदर मी जे शेंगा मोडून घेतलेल्या होत्या मी ते शेंगा टाकून घेणार आहे. मी शेंग शेंगा टाकणार आहे. पाहू शकता कसं मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मी या शेंगा मी या शेंगा माझ्या घर घरीच झाड आहे त्याच्यामुळे मी माझ्या घरच्या शेंग झाडाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाजारातून देखील विकत आणून ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून पहा आणि आवर्जून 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 तर खाऊ शकता. इतकी जबरदस्त अशी ही भाजी लागते. पहा मी जशी बनवते त्याच पद्धतीने जर बनवली तर एकदा नाही शंभर वेळा ही भाजी खाल अशी माझी खात्री आहे. अशी मी तर खातेच, मला तर खूपच आवडते, तुम्हाला देखील आवडत असेल अशी मी खात्री करते. आणि पाहू शकता शेंगा मस्त अशा मस्त अशा हलवून हलवून घेतलेल्या आहेत. सर्व शेंगाला मसाला देखील लागलेला आहे आणि लगेच मी इथे पाणी देखील घालून घेतलेलं आहे. आणि पाणी घातलं की असं एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मी दोघांचीच भाजी बनवलेली आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीने भाजी बनवू शकता. इथे पाहू शकता कसा मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि तेल सुट तेल सुटायला लागलेले आहे. याच्यामध्ये मी मीठ देखील घालून घे घेणार आहे. ही भाजी थंडीमध्ये थंडीमध्ये तर आवर्जूनच खाल्लेली खाल्ली पाहिजे, आम खाल्ली पाहिजे. ही भाजी थंडीमध्ये तर आवर्जूनच खाल्ली पाहिजे. पाहू शकता कसा जबरदस्त टेक्स्चर आलेला आहे. आणि आणि या शेंगाच्या भर भर म्हणजे दोन तीन प्रकारच्या शेंगा असतात, लांब शेंगा, छोट्या शेंगा, अशा भरपूर शेंगा असतात. माझ्याकडे जरा जरा चॉकलेट चॉकलेटी थोड्याशा होत्या, त्याच देखील मी इथं यूज केलेल्या आहेत. आणि पाहू शकता जे नको नको म्हणणारे ते देखील ही भाजी आवडीने खा खातील आणि खातील असं तर मला वाटतं. आणि बा ब पाहूया मग आपण पुढची रेसिपी. तर या तर स लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.